बंगल्यामध्ये आलेलो आहे. भूत बंगल्यामध्ये भूत बघा कसा लटकलेला आहे. हा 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 हा. आणि आम्ही असं चालत आहोत आणि अजून समोरच येणार आहे. टॅन या हा हा. कुठे दिसत नाहीये रस्ता कुठे आहे. हे वरतून असं अंगावरती येईल असं वाटतंय मला. हे हा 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 हा. हो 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 हो. ही ही हे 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 हे. अंगावर येण्याची शक्यता आहे इथे. आणि इथे बघितलं आहे, इथे बघा तुम्ही बघू शकता. हे हा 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 हा. आणि इथं बघितला, इथे शतपेटी आहे आणि शतपेटीमध्ये आवाज येतो आहे. बघा बघा, बघा इथे घाबरलेला, हिच्या बारा वाजलेल्या आहेत तोंडावर तोंडावरती. आणि इथे बघा, इथे मृत आदमी बसलेला आहे. आणि इथे मॉइश्चराईज मध्ये आलेलो आहेत आम्ही. आणि मॉइश्चराईज मध्ये बघू शकता तुम्ही कसं आहे. ही हा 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 हा. आणि इथं आलेला आहे आवाज. आणि आपण इथं बघूया, इथं जाऊ शकतो. त्याच्यानंतर आपण इकडे जाणार आहोत. आणि इथे भूत बंगलामध्ये मॉइश्चराईज मध्ये आलेलो आहे. ही हा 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 हा. या हा हा हा. इथे बघा, इथे हा बघा चेहरा बघा, इथे एकदम असा घाबरलेला आहे. इथे भिंतीवरती तुम्ही बघू शकता कशा प्रकारचं काय आहे इथे वातावरण. आणि अशा प्रकारे इथे भूत बंगल्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. भूत बंगल्यामध्ये या ही हा हा कवठी महाकाल आलेला आहे. हे खरं म्हणजे मी त्यांना घाबरवते की ते मला घाबरवत आहे, मला समजत नाही आहे भाई. ही हा हा हा. इथे काय आहे काय खाली? इथे काहीच नाही. ही हा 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 हा. हु, हु, हु. इथे बघू शकता तुम्ही, इथे पण आहेत, अंगावरती येतील असे आहेत. हो, इथे बघू शकता आपण. आणि इथे असं आहे, इथे आहे. ही हा हो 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 हो. तुम्ही बघू शकता इथे भूत बंगला इथे आलेला ये. हा हा हा. मला वाटतं हिला रात्री झोप लागणार नाही आज, असं वाटतं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, बंगल्यामध्ये जातो ना आम्ही. कसं आहे बघ. आणि भूत बंगला आलेला आहे. आम्ही भूत बंगल्यात. या ए हा हा हा. भूत बंगला आलेला आहे. इथे काहीच दिसत नाही. इथे लाईट चालू करावी लागते असं वाटतं मला.